हाय फ्रेंड्स, मी सुजाता. Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नागपंचमी स्पेशल पुरणाचे दिंडे, चला तर बघूया. इथे मी ही एक वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून 3 तास भिजत घातली होती, तर ते मी कुकरमध्ये लावते शिजायला. त्याच्यामध्ये हे पेर येईल एवढंच पाणी घालायचं. हे बघा, त्याच्यात मी आता थोडंसं तेल टाकते, म्हणजे चण्याची डाळ मऊ शिजून येते. अगदी थोडंसं टाका. काही लोक पुरणाला रंग येण्यासाठी त्याच्यामध्ये हळदही घालतात, मी पण घालणार आहे. अगदी किंचित हळद. चांगलं मिक्स करून घ्या. कुकर बंद करा आणि त्याला 3 शिट्या द्या. सुरुवातीला जरा मोठाच ठेवा आणि नंतर मंद आचेवर 3 शिट्या होऊ द्या. आता एक छोटीशी टीप आहे, कधी कधी पाणी बाहेर येतं आणि खूप पसारा होतो, म्हणून एक छोटीशी टीप, इथे ना तुम्ही असा टिश्यू पेपर लावून ठेवा, म्हणजे सगळीकडे पसरणार नाही आणि उडणारही नाही. हरभऱ्याची डाळ शिजेपर्यंत इथे मी पीठ मळून घेते. इथे मी ह्याच मापाने 1 वाटी पीठ घेतलं आहे. थोडंसं मीठ, पुन्हा थोडीशी हळद आणि मी हे पीठ सैलसर भिजवून घेते. खूप घट्ट अजिबात भिजवायचं नाही. आणि थोडंसं असं मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल टाका. हे बघा, माझं पीठ मळून झालंय, छान मऊ मळलंय. आता मी त्याच्यावर थोडंसं तेल ओतणार. असं थोडेसे खड्डे करून घ्या तुम्ही असे, आणि थोडा वेळ झाकून ठेवा, म्हणजे हे तेल छान मुरेल. हे मी छान झाकून ठेवते. हे बघा, हा टिश्यू पेपर लावल्याने काय झालं, बाहेर कुठल्याही प्रकारे पसारा झाला नाही. टिश्यू पेपरने सगळं सोक केलंय. आता मी इथे गॅस बंद करते, कारण माझ्या 3 शिट्या झालेल्या आहेत.
पहा, आपली चण्याची डाळ कशी मस्त शिजून आली आहे. आता ह्याला मी थोडी, ही बघा, याची छान मऊ शिजली आहे. आपण आता ही चण्याची डाळ गाळून घेणार आहोत. हे बघा, मी ह्याच्यातच ही गाळून घेते. म्हणजे काय होईल, ह्याच्यातलं पाणी गेलं की आपलं पुरण सैल होणार नाही जास्त. आणि हे जे खाली पाणी राहणार आहे त्याची आपण कटाची आमटी बनवायची. हे जरा एक 5 मिनिटं असंच राहू दे, पाणी पूर्ण गळून जाऊ दे. आता मी इथे जाड बुडाची कढई घेतली आहे, म्हणजे पुरण करपणार नाही. मी पुरण आता याच्यात घातलंय आणि इथे मी गूळ घेतलाय. तर गूळ किती आहे, तर जेवढी वाटी चण्याची डाळ होती तेवढाच वाटी मी गूळ घेतलाय. मी आता गूळ टाकते. आता आपण हे सतत मंद आचेवर ढवळत राहणार आहोत. मध्ये मध्ये मी गॅस मोठाही करणार आहे, पण जर गॅस मोठा केला तर तुम्हाला सतत हलवत राहायला पाहिजे, म्हणजे पुरण खाली लागणार नाही. पुरण घट्ट व्हायला साधारण 5 ते 10 मिनिटं जातात. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, पुरण सतत ढवळत राहायचं. हे पण आपलं पुरण झालेलं आहे, साईडने सुटलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हा चमचाही उभा राहिला आहे, म्हणजे आपलं पुरण झालेलं आहे. गॅस बंद केलाय. पुरण खूप कोरडं व्हायला देऊ नका, नाहीतर दिंड्या कोरड्या होतात. तर मी त्यामध्ये टाकते वेलची पावडर. किती सुंदर मऊसूत पुरण झालंय बघा, की मला ना परत वाटायची गरजच लागली नाही. खूप कोरडं नाही झालंय. माझी कणिक सुद्धा किती छान मऊसूत झाली आहे बघा. मी जरा पुरणाला ना असा आधी शेप करून घेते. हा बघा, दिसायलाही सुबक दिसतील. आता मी पोळी लाटायला घेते. खूपच पातळ करा, छान एकदम पातळ. मदतीला माझी मुलगी आली आहे आणि ती बघा किती सुंदर सुबक करते.
मी इकडे एका चाळणीला बटर पेपर लावून घेतलाय, त्याच्यातच मी ठेवून घेते. हे माझे उंडे तयार आहे. आता मी हे 15 मिनिटासाठी वाफवते. वाव, आपले दिंडे तयार आहेत. दिंडे झालेत की नाही ते कसे ओळखायचे? तुम्ही असं बोट लावून बघा, हाताला चिकट नाही लागलाय म्हणजे हे दिंडे झाले आहेत. हे दिंडे असे हातात पकडायचे, त्याला हे असं मध्ये तोडायचं, मस्त तूप घाला आणि खाऊन मस्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.